नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता engineering दोन हजार चोवीस कॅप राऊंड वन चं सेल्फ व्हेरिफिकेशन आणि सीट ॲक्सेप्टन्सला सुरुवात झालेली आहे. आपण एक लाईव्ह डेमो पाहणार आहोत की यावर्षीचं दोन हजार चोवीसचं सीट ॲक्सेप्टन्स आणि सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करायचंय. याच्या आधी आपण बघितलं दोन हजार तेवीसचा व्हिडिओ, चोवीसचा व्हिडिओ अगदी सेम असणार आहे, पण एक्झॅक्टली काय काय फॅसिलिटी आहेत, डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी त्यांनी काय दिलेलं आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि जर आपण पहिल्यांदाच्या चॅनलवरती असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाही. तर चला आपण स्टार्ट करूया. कॅन्डिडेट लॉग इन मध्ये तुम्हाला या प्रकारे जायचंय. इथे तुम्ही लॉग इन करू शकतात. येस, ओके, कॅन्डिडेट लॉग इन सध्या झालेला आहे आणि इथे डाव्या साईडला तुम्हाला इथे सीट ॲक्सेप्टन्स मेनू इथे तुम्हाला दिसेल. सीट ॲक्सेप्टन्स मेनू इथे चार ते पाच स्टेप्स तुम्हाला दिले आहेत. चार बेसिक स्टेप्स आहेत. पाचवी upload caste validity, tribal validity, N C L, E W certificate documents आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी पावत्या सबमिट केल्या होत्या डॉक्युमेंटच्या, त्यांना जर त्यांच्याकडे आता त्यांचा ओरिजिनल डॉक्युमेंट जर आलेला असेल, ते विद्यार्थी काय करू शकतात, ते विद्यार्थी इथे त्यांचा डॉक्युमेंट अपलोड करू शकतात. ओके, इथे आपण एकदा क्लिक करून बघूयात काय होतं ते. ओके, I think आपल्या विद्यार्थ्यांनी पावत्या कुठल्या सबमिट केल्या नाही आहेत, तरी पण इथे हा चान्स आहे तुम्हाला. जर तुमच्याकडे आता तुमची व्हॅलिडिटी नॉन क्रिमिनल किंवा ई डब्ल्यू एस के आलेला असेल, आता ह्या विद्यार्थ्याचं तर ई डब्ल्यू एस नव्हतं म्हणून ई डब्ल्यू एस इथं आलेलं नाहीये. इथे आपण अपलोडला जाऊ शकतो आणि इथे अपलोडला जाऊन जर आपल्याकडे आला असेल तर इथे आपण तो अपलोड जे काय असेल ते आपण अपलोड करू शकतो, जर आपल्याकडे आलेला असेल तर. हम्म? आणि नसेल तर काही करायचं नाही, आपण राऊंड थ्रीच्या जॉईनिंग पर्यंत देखील तो डॉक्युमेंट आपण अपलोड करू शकतो. ओके, हे ही फील्ड आहे, ही हा डॉक्युमेंट आपण नंतर पण अपलोड करू शकतो. सध्या आपण फोकस करूया check your allotment or give seat acceptance status. याच्यामध्ये चार स्टेप्स आपल्याला दिसत आहेत. ह्या इथं त्याच आहेत, पण ह्या चार स्टेप्स आपल्याला दिसतात. सगळ्यात पहिल्यांदा check your allotment or give seat acceptance status. Okay, इथे तुम्ही बघू शकता कॅन्डिडेटची पूर्ण माहिती तुम्हाला येते क्लिक केल्यानंतर. आणि इथे बघा डाव्या साईडला provisional allotment CAP round one येते आणि इथे तुम्हाला कॉलेजच्या सरांचा नंबर एक दिसतो. इथे जे आहे कॉलेज वाईज एक इन्स्टिट्यूटचा एका प्रोफेसरचा नंबर तुम्हाला दिसतो. ह्या सरांना बोलून तुम्ही कॉलेजबद्दलची माहिती, फीसबद्दलची माहिती घेऊ शकता. ओके, आता कॅन्डिडेट लॉग इन मध्ये चेक your allotment मध्ये तुम्ही कॉलेजच्या प्रोफेसरचा नंबर तुम्हाला मिळतो, त्यांना फोन करून तुम्ही तुम्हाला जे प्रश्न आहेत ते विचारू शकता. सध्या आपल्याला काही प्रश्न विचारायचे नाही, सीट ॲक्सेप्टन्सला आपण स्टार्ट करूया. ओके, सीट ॲक्सेप्टन्स आपला हा जो विद्यार्थी आहे यांना, हा पी सी बीचा विद्यार्थी आहे, P C M P C B दोघांना सेम आहे. ओके, इथे बघा कॅन्डिडेट फिमेल आहे का, करेक्ट म्हणायचं आहे. कॅन्डिडेट टाईप ए महाराष्ट्राचा आहे का, बिलकुल करेक्ट म्हणायचं आहे. त्यानंतर बघायचं candidate N T three category category N T three आहे का, येस, कॅन्डिडेटची कॅटेगरी एन टी थ्री आहे. तुमची जी काय कॅटेगरी असेल तर तुम्ही इथे करेक्ट म्हणायचं आहे, कारण ही माहिती आपण ऑलरेडी फॉर्ममध्ये भरलेली माहिती आपल्याला इथे विचारत आहे. बाकी सगळं विचारते का बघा, डिफॉल्ट आपण नो केलेलं तिथं काही विचारत नाही. टी एफ डब्ल्यू एस आहे का, असेल तर येस म्हणायचं आहे. ओके, प्रत्येक क्लिक केल्यानंतर इथे डाव्या साईडला एक मेन्यू सर्च करतो, एक म्हणजे अपडेट होत होते. त्यानंतर बारावीची टोटल बरोबर आहे का, असेल तर करेक्ट करायचं आहे. बारावीचे फिजिक्सचे मार्क्स बरोबर आहेत का, बारावीचे मॅथमॅटिक्स केमिस्ट्रीचे मार्क्स बरोबर आहेत का, बारावीचे मॅथमॅटिक्सचे मार्क्स बरोबर आहेत का, बारावीचे इंग्लिशचे मार्क्स बरोबर आहेत का, करेक्ट करायचे आहे. दहावीचे मॅथमॅटिक्सचे मार्क्स बरोबर आहेत का, दहावीचे सायन्सचे मार्क्स बरोबर आहेत का आणि दहावीचे इंग्लिशचे मार्क्स बरोबर आहेत का. ओके, त्यानंतर आता इथे नीटची माहिती, आता इथे जर नीट दिली असेल त्यांची नीटची माहिती येणार, ज्यांनी जेई दिली असेल त्यांनी जेईची माहिती येणार आणि बाकी सीईटीची पण माहिती येणार. जी काही माहिती असेल ती करेक्ट असेल तर इथे करेक्ट करून घ्यायचं आहे बिलकुल. इथे आपण एकदा आपल्या विद्यार्थ्याची नीटची मार्कशीट आपण टॅली करून घेऊया. इथे जर माहितीमध्ये काही दुरुस्ती असेल तर तुम्ही करू शकता. जर विद्यार्थ्याच्या मार्क्समध्ये काही दुरुस्ती झाली असेल तर आपण ती करू शकता. ओके ओके सो इथे आपण पूर्ण माहिती चेक केलेली आहे. त्यानंतर खाली इथे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही बघून घ्यायचे की आपले सगळे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत का, आपल्याला जे हवे तेच डॉक्युमेंट इथे अपलोड झालेले आहेत का. सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही चेक करून घ्यायचे. व्हेरिफिकेशन झालेलं आहे याच्या आधी, तरी पण तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. ओके, ह्या दहावी बारावीचे मार्क्स बघितले, एक्झामचे मार्क्स बघितले, सगळे डॉक्युमेंट्स एकदा टॅली करून बघायचे, व्यवस्थित आहेत सगळे डॉक्युमेंट्स याची खात्री करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही सेव्ह आणि प्रोसीडला क्लिक करू शकता. इथे बघा आपण सगळं करेक्ट केलेलं आहे, इनकरेक्ट काही निवडलेलं नाहीये. इनकरेक्ट निवडलं की आपल्याला आपलं सीट जाऊ शकतं, त्यामुळे काही इनकरेक्ट निवडायचं नाहीये. जर काही चूक आढळली असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, आम्ही त्याच्यावर सोल्युशन देऊ, त्यानंतर तुम्ही प्रोसीड करायचं आहे. ओके, सध्या तरी आपण इथे प्रोसीड करूया. सगळं इथे या विद्यार्थ्याचं बरोबर आहे, नीटचे मार्क्स देखील नव्याने अपलोड झालेले आहेत, सगळं काही आहे. ओके, आपण इथे प्रोसीड करूया.
प्रोसीड केल्यानंतर आता बघा सगळं व्हेरीफाय झालेलं आहे, सगळे बॉक्स आता ग्रे कलर टिक झालेले आहेत. आता मला त्यात काही बदल करता येणार नाही आहे. त्यानंतर मी इथे सेल्फ व्हेरिफिकेशनला टिक करून ह्या सगळी टर्म वाचून मी सेव्ह आणि प्रोसीड म्हणतोय. अजून पण माझ्याकडे एक चान्स आहे, जर मला रिसेट करायचं असेल तर, मला अजून थांबायचं असेल तर, पण आता सगळं बरोबर असल्यामुळे मी सेव्ह आणि प्रोसीडला क्लिक करतो आहे. ओके, आता इथे बघा दोन ऑप्शन आपल्या पुढे स्पष्ट आलेले आहेत. पहिला आहे बेटरमेंट, ज्याला not freeze म्हणतो आपण, दुसरा आहे फ्रीज. आता हा जो विद्यार्थी आमचा, ह्या विद्यार्थ्याला पुढच्या राऊंडला जायचं आहे. ज्यांना कोणाला लागलेलं सीट घेऊन पुढच्या राऊंडला जायचं आहे त्यांनी बेटरमेंट not freeze निवडायचं आहे. आपण कॉमनली सगळ्या विद्यार्थ्यांना एकच ॲडवाइस देतो, तुम्ही सध्या not freeze करा, पुढच्या राऊंडला तुम्ही डिसाईड करा. तुम्हाला हेच ऑप्शन हवा असेल तुम्ही ऑप्शन राऊंड टूला ऑप्शन फॉर्म भरू नका, पण सध्या तरी सगळ्यांनी बेटरमेंट करा, जेणेकरून तुम्हाला प्रोसेस समजेल आणि तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी थोडं जास्त वेळ मिळेल. ओके, इथे आपण बेटरमेंट किंवा not freeze करून प्रोसीड करूया. इथे विद्यार्थ्याचा पासवर्ड एकदा परत टाकावा लागेल आपल्याला. Verify password, O T P, O T P तुम्हाला टाकावा लागतो. ओ टी पी एकदा टाकला की त्यानंतर तुमच्या इथं seat verification, self verification complete होतं, म्हणजे ॲटलिस्ट तुमचा विलिंगनेस कंप्लीट होतो. त्यानंतर एक छोटंसं काम बाकी आहे, तुम्हाला एक हजार रुपये ऑनलाईन पे करायचे असतात, ते आम्ही सांगतोच, आपण ते पे करताना तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्याला पे करायचे आहेत ते. तुम्हाला जो एस एम एस आलेला असतो हा ओ टी पी टाकताना, तो एस एम एस देखील त्याच्यामध्ये बेटरमेंट लिहिलेलं असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता verify O T P for betterment, त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे तुम्ही कशासाठी व्हेरीफाय करताय. तेव्हा सीट ॲक्सेप्टन्स देताना चुकायचं विद्यार्थ्यांनी नाहीये. बेटरमेंट पाहिजे असेल बेटरमेंटसाठी जायचं आहे, जर फ्रीज करायचं असेल तर फ्रीजसाठी जायचं आहे. बेटरमेंट इथे ग्रीन कलरमध्ये येत आहे आणि फ्रीज तुम्हाला येलो कलरमध्ये येणार. तर सगळ्यांनी इथे काळजीपूर्वक ओ टी पी टाकायचा आहे की हां बाबा नक्की माझं बेटरमेंटच आहे का, शंभर टक्क्याची खात्री करायची. इव्हन स्क्रीनचा एक फोटो पण तुम्ही घेऊ शकतात. आणि मग तुम्ही आता इथं फायनल आता ओ टी पी आलेला आहे, तर आपण सबमिट करतोय आणि इथे तुम्ही बघा आपण not freeze बेटरमेंटला सबमिट केलेलं आहे. ओके, आता इतकं झालं पण अजून पेमेंट झालेलं नाहीये, तर पेमेंट आपल्याला करणं गरजेचं आहे. तर पटकन मी पेमेंट करून तुम्हाला दाखवतो. पेमेंटला तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये क्यू आर कोडचा ऑप्शन देखील तिथे उपलब्ध आहे. तर सगळ्यात सोपा ऑप्शन आहे क्यू आर कोडचा. तुम्ही क्यू आर कोड इथे स्कॅन करून तुमचं पेमेंट कंप्लीट करून घेऊ शकतात. इथे मी क्यू आर स्कॅन करून झालेला आहे आणि मी आता पेमेंट करतो आहे. पेमेंट केल्यानंतर अगदी पाच ते दहा सेकंदामध्ये तुमच्या स्क्रीनवरती रिफ्लेक्ट होतं. येस, पेमेंट झालेलं आहे.
चलो, हे बघा, या प्रकारचं पेमेंट तुम्हाला झालेलं दिसेल आणि काही सेकंदात तुम्हाला परत आपल्या लॉग इनच्या पेजवरती घेऊन जाण्यात येईल. तर आता आपण काय केलं, चार स्टेप होत्या, सेल्फ व्हेरिफिकेशन केलं, सीट ॲक्सेप्टन्स निवडलं, पेमेंट केलं, तीन स्टेप आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. आणि आता एक चौथी स्टेप म्हणजे प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म. इथे बघा, आता पूर्ण तुमची माहिती आलेली आहे. ओके, त्यानंतर कॅप राऊंड वनचे अलॉटमेंट, त्यामध्ये खाली सरांचा नंबर पण आलेला आहे. त्यानंतर आपण काय निवडले राऊंड वनमध्ये, बेटरमेंट निवडलेलं आहे, त्याला आपण not freeze म्हणतोय. इथे एक स्पष्ट येतं, लक्षात घ्या. ओके, यामध्ये काही चेंजेस करता येत नाहीत, तेव्हा ही प्रोसेस एकदम काळजीपूर्वक करायची आहे, यात चुका होऊ द्यायच्या नाहीयेत. इथे तुमचे पेमेंटचे डिटेल्स पण येतात, इथे विद्यार्थ्याची सही येते. तर हा जो सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म आहे हा तुम्ही प्रिंट करून तुमच्या तुमच्या फोल्डरला ठेवायचा आहे. आपल्या विद्यार्थ्याचा आपण सेव्ह करून ठेवतोय. आणि परत हा फॉर्म बघायचा असेल तर तो कुठून बघायचा हे देखील सांगतो. आता प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म आपण इथे प्रिंट करून ठेवूयात. चला, हा पीडीएफ मी आता सेव्ह करून ठेवतोय. सगळ्यांनी आपल्याकडे ही पीडीएफ सेव्ह करून ठेवायची आहे. Seat cap one seat acceptance letter म्हणू शकतो आपण. आणि ह्या फाईलला आपण सगळ्यांनी सेव्ह करून घ्यायचं आहे आणि प्रिंटही करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर इथे बघा, आता आपलं काय होतं, आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. ओके, इथे आपण परत सीट ॲक्सेप्टन्स मेन्यूमध्ये चेक your अलॉटमेंटमध्ये जाऊयात आणि इथे बघूयात. सुरुवातीला तुम्ही इथे बघितलं असेल की चार स्टेप आपल्या कंप्लीट इनकम्प्लीट होत्या. इथे आपण बघूयात ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये. हे बघा, ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला दिसेल सुरुवातीला इथे चारही स्टेप्स इनकम्प्लीट असताना आपल्याला दिसत होत्या. आता ह्या चारही स्टेप्स कंप्लीट झालेल्या आहेत. तर सगळ्यांनी काय करायचं, लॉग इनमध्ये आपल्या ह्या चारही स्टेप्स कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स केलं नसेल तर इथे ह्या चारही स्टेप इनकम्प्लीट येतात किंवा कुठली पण स्टेप इनकम्प्लीट येते. सगळ्या स्टेप कंप्लीट करून घ्यायच्या आहेत चारच्या चार. ओके, आणि आपल्याला मग राऊंड वनचा आपला सीट ॲक्सेप्टन्स झाला आहे असं म्हणून आपण निवांत राहू शकतो. इथे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्हाला तुमच्या ह्या स्टेप्स दिसतील. सीट ॲक्सेप्टन्स स्टेटसच्या चारही स्टेप्स तुम्ही कंप्लीट करून घ्यायच्या. सोप्या स्टेप्स आहेत, फक्त तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, फीज आणि बेटरमेंटमध्ये निवडायचे, एक हजार ऑनलाईन पे करायचे आणि आपलं लेटर डाउनलोड करून ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला जर तुमचं सीट ॲक्सेप्टन्सचा मेन्यू बघायचा असेल परत तर तुम्ही इथे बघू शकतात. ओके, आणि तुमचा फॉर्म जर तुम्हाला परत पाहायचा असेल तर तुम्ही इथे प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्मला क्लिक करून तुमचा फॉर्म परत बघू शकतात. इथे बघा, seat acceptance status is confirm. आता आपल्याला यामध्ये काही चेंज करता येणार नाहीये.
सगळी माहिती आपण बघितलेली आहे, सगळं काही व्यवस्थित आहे आणि विद्यार्थ्याचं बेटरमेंट झालेलं आहे. या पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी स्वतःचं सेल्फ व्हेरिफिकेशन आणि सीट ॲक्सेप्टन्स करायचं आहे. जे स्वतः घरून करतात त्यांनी हे स्वतः करायचं आहे. ज्यांनी आपल्याकडे काउन्सिलिंग लावलेली आहे त्यांनी स्वतः घरून करायची गरज नाही आहे. ते ऑफिसला येऊ शकतात किंवा आम्हाला ऑनलाईन कॉल करून सांगू शकतात की सर आम्हाला हे करायचं आहे आणि आपण ते लवकरात लवकर करून घेऊयात आणि व्यवस्थित करून घेऊयात. घाई गडबड करायची नाही आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. आपण ऑलरेडी फ्रीज आणि बेटरमेंट not freeze काय आहे ह्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. I think हा लाईव्ह डेमो तुम्हाला सगळ्यांना फायद्याचा असणार आहे. त्यामध्ये डॉक्युमेंट कसा अपलोड करायचा मिसिंग तो पण आपण सांगितलेला आहे. एखाद्या डॉक्युमेंटची पावती आपण दिली असेल तो पण आपण सांगितलेला आहे. ओके, ही झाली engineering cap round one दोन हजार चोवीसच्या सेल्फ व्हेरिफिकेशन आणि सीट ॲक्सेप्टन्सची माहिती. I think सगळ्यांना समजली असेल. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी क्वेश्चन किंवा डाऊट असेल तुम्ही आम्हाला आमच्या या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून विचारू शकता. तर इंजिनिअरिंगच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.